श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज पहाटे लवकर उठून त्या दोन बाळांची वाट पाहत बसतात. इतक्यात ते दोन बाळ स्वामींचे व्याख्यान ऐकायला येतात. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, बाळानो आलात का तुम्ही? आता शांत बसा आणि ऐका हां. स्वामी म्हणतात, बाळानो मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आणि त्या गोष्टीवरून तुम्ही दोघांनी मला सांगा तुम्हाला काय समजले ते. स्वामी म्हणतात, बाळानो ऐका हां. एका गावात एक मुलगा राहायचा. त्याची आई एक दिवस आजारी पडली. किती औषधे झाली, दवाखाने झाले, तरी पण त्याच्या आईला काही बरे वाटेना. तो मुलगा देवाला रोज सांगायचा की देवा माझ्या आईला बरे वाटू दे. त्या मुलाची देवावर खूप श्रद्धा होती. त्या मुलाचा एक मित्र पण त्याच्याबरोबर त्याच्या घरी यायचा. तो मित्र पण म्हणायचा की वाटेल तुझ्या आईला बरे, काही चिंता करू नकोस. तो मित्र त्या मुलाला धीर द्यायचा. तो मित्र पण देवाला रोज सांगायचा की देवा माझ्या मित्राच्या आईला बरे वाटू दे. आणि एक दिवस बघता बघता त्या मुलाच्या आईला बरे वाटू लागले. अचानक चमत्कार झाला. त्या मुलाला पण आणि त्याच्या मित्राला पण खूप आनंद झाला. तो मुलगा म्हणाला मित्राला, मित्रा तू माझ्या आईसाठी एवढी प्रार्थना मनापासून केलीस की माझी आई त्या आजारातून कायमची बरी झाली. तेव्हा तो मुलगा म्हणाला, नाही रे, मी कोण बरे करणारा, देवाने बरी केली आहे तुझ्या आईला. पण मित्रा माझ्या आईसाठी खूप तू प्रार्थना केलीस. अरे तुझी आई ती माझी पण आई आहे ना. स्वामी त्या दोन बाळांना म्हणतात, बाळानो या गोष्टीत तुम्हाला काय कळले सांगा. तेव्हा तो एक बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, त्याच्या मित्राने त्या मुलाच्या आईसाठी प्रार्थना केली की माझ्या मित्राच्या आईला देवा बरे वाटू दे. स्वामीराया, इतराने आपल्यासाठी देवाकडे बरे होण्यासाठी प्रार्थना केली की देव पण त्यांचे चांगलेच करतो. तेव्हा स्वामी म्हणतात की शाबास बाळा, एकदम बरोबर बोललास, खरेच तुम्ही खूप दोघे हुशार आहात. स्वामी म्हणतात, बाळानो दुसऱ्यांना आपण मदत केली की देव पण आपल्याला मदत करतोच, यात काही शंकाच नाही. पण काही लोकांना हे समजत नाही. काही जण देवाची भक्ती करणारे असतात, त्यांना सर्व काही समजते, तर काही लोकांना देवभक्ती करूनही त्यांना काहीच कळत नसते की आपण जर इतरांना मदत केली तर देव पण आपल्याला मदत करतोच. त्यावर तो बाळ म्हणतो की स्वामीराया, ज्याचे कोणीच नसते त्यांचे आपण व्हायचे असते, हे आम्हाला तुम्हीच ना शिकवले. स्वामी म्हणतात, होय बाळा. बाळ म्हणतो, स्वामीराया, माणसाने खऱ्या भक्तीत रमले की सर्व अडचणी, दुःख विसरले जातात. स्वामी माऊलींच्या नामस्मरण हे औषध आहे. हे प्रत्येक जखमेवर मलम लावते. स्वामी म्हणतात, बाळा तू खूप छान बोलतोस, तुला एवढे ज्ञान कुठून आले? तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया तुमच्यामुळे मला ज्ञान आले. स्वामी हसतात. स्वामी म्हणतात, बाळानो, लोकांनी आपले किती वाईट केले तरी आपण आपला प्रामाणिकपणा सोडायचा नाही, कारण आपल्यापेक्षा आपली काळजी घ्यायला देव असतो. आणि बाळानो, जेवढे तुम्ही सहन कराल तेवढे तुम्हाला यश मिळेल. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांनो, चुकीचे काम न केल्यास चिंता राहत नाही, विचार ठाम असल्यावर मनाचा गोंधळ राहत नाही आणि प्रामाणिक असल्यास कशाचीही भीती राहत नाही. हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. आणि बाळांनो, जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार होय आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे हाच परमार्थ होय. स्वामी म्हणतात, बाळांनो, मी माझ्या भक्तांना नेहमी सांगत असतो की वाईट वेळ तुमची चालू असेल ना, तर मग समजायचे की काहीतरी चांगलेच होणार आहे. आपल्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत. पण बाळांनो, काही लोकांना संयम ठेवायला आवडत नसतो. ते खूप घाई करतात आणि मग मागेच राहतात. आणि नेहमी तुम्ही सत्याच्या मार्गावर चाला. या मार्गाने होणारे अपघात कमी होतील, कारण या मार्गात येणाऱ्यांची संख्या फार कमी असते. स्वामी म्हणतात, बाळांनो, आम्ही सगळेच बिघडवतो काही वेळेला भक्तांच्या जीवनात तुम्हाला माझ्याजवळ आणण्यासाठी, कारण तुम्ही नामस्मरण विसरलाच होतात ना. तुम्ही पुन्हा सुरुवात करा आणि सर्व सुरळीत होईल पहिल्यासारखेच. तर बाळांनो, भक्तांना हे काहीच कळत नसते. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांनो, माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ पैसा हे एखाद्या वेळी साथ देत नसतात, पण माणुसकी, स्वभाव, प्रेमळ आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडून देणार नाही. बाळांनो, पैसा आणि वस्तू मिळवता येतात, पण एखादा हरवलेला विश्वास परत मिळवता येत नाही. म्हणून विश्वासाचे नीट जतन करा. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही ऐकता ना? ते दोन बाळ म्हणतात, होय स्वामी, सांगा ना. ऐका बाळांनो, चंदनाच्या झाडाला एखाद्या विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असेल तर तो कधीच संपत नसतो. आणि बाळांनो, एखाद्या माणसाने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई असते आणि तो विश्वास कायम टिकवून ठेवणे हीच आपली जबाबदारी असते. हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळांनो, आम्ही आलो आणि कोणाच्या रूपाने तुम्हाला मदत करून गेलो हे पण तुम्हाला कळणार सुद्धा नाही. बाळांनो, चांगल्या लोकांकडून आपल्याला प्रेमळ आठवणी मिळतात, तर कधी कठीण लोकांकडून धडे मिळतात. तर दोन्हीही आपल्यासाठी आशीर्वादच असतात. आणि बाळांनो, आपल्यासोबत दुसऱ्यांचं पण चांगले व्हावे अशी ज्यांची मानसिकता असते त्याला आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. बाळांनो, एवढे फक्त लक्षात ठेवा, तुम्ही कोण आहात, तुमच्याकडे काय आहे यावर आनंद अवलंबून नाही, तर तुम्ही नक्की काय विचार करता आणि कृती करता यावर तुमचा आनंद अवलंबून असतो. समजले बाळा? तेव्हा ते दोन बाळ म्हणतात, होय स्वामीराया. आणि बाळांनो, बोलताना केव्हा पण शांत बोला. शब्द बोलताना शब्दाला धार नको, तर आधार असला पाहिजे. कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकून ठेवतात. तर बाळांनो, प्रत्येकाने गोड वाणीनेच बोला. स्वामी म्हणतात, बाळांनो, आता तुमची घरी जाण्याची वेळ झाली आहे. स्वामींचे बोलणे ऐकून ते दोघे बाळ स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतात. श्री स्वामी समर्थ.